रामकृष्ण हरी माऊली, आपण आहोत वारीच्या वाटेवरती आणि वारीच्या वाटेवरती अनेक वारकरी मंडळी सध्या आपल्याला भेटतायत. तर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार शिवलीलाताई या ठिकाणी भेटतायत. आणि वारी आता कितवं वर्ष तुमचं वारीचं आहे आणि म्हणजे वारीची परंपरा जर बघितली तर या वारीमध्ये आल्यानंतर काय वेगळंपण आहे वारीचं?
मी दुसरीला असल्यापासून, म्हणजे एक 7 वर्षाची असल्यापासून वारी करते. माझे वडील वारकरी असल्यामुळे आणि माझं संपूर्ण कुटुंब वारकरी असल्यामुळे वारीविषयी आत्मीयता आणि प्रेम हे पहिल्यापासूनच होतं. कारण इतकी लोक एकत्रितपणे कुठलीच तक्रार न करता चालतात हे आश्चर्य होतं आमच्यासाठी. आणि ज्यावेळेस वारीवरनं वडील यायचे आणि सांगायचे की मस्त आनंदात वारी झाली, एकदम सगळ्या गोष्टी सुखरूप पार पडल्या, त्याच्यामुळं मी वारी करते त्याला आता नाही म्हटलं तरी 14-15 वर्ष झाली. आणि या 14-15 वर्षाच्या या अनुभवामध्ये मी एवढंच सांगू शकते की वयाचं भान न ठेवता इथं माणसं चालतात, नाचतात, आनंद व्यक्त करतात आणि प्रत्येक गोष्ट विसरून जातात. आणि माझं तर मत आहे की प्रत्येक तरुणाने जोपर्यंत वय तरुण आहे तोपर्यंत एकदा तरी ती वारी अनुभवली पाहिजे.
नक्कीच. काही जण म्हणतात की वारी उतार वयामध्ये केली पाहिजे, पण तुम्ही सांगताय की तरुणांनी वारीमध्ये आलं पाहिजे. आता जे काही तरुण समजा महाराष्ट्रातून तुम्हाला पाहत आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल आणि वारीतला एखादा अनुभव जे की तुम्हाला पांडुरंगाची प्रचिती आली किंवा असं काही वारीमधला एखादा प्रसंग या एवढ्या दिवस तुम्ही वारी केली त्यातला काही?
खरं तर एवढी वर्ष मी वारी केली, खूप काही अनुभव येऊन गेले किंवा खूप काही प्रचिती येऊन गेल्या. आपलं काय चुकतंय, आपलं काय बरोबर आहे, या गोष्टी सुद्धा वारीमध्ये कळतात किंवा अनुभवता येतात. मी तरुणांना एवढंच सांगेल, विवेकानंद स्वामी सांगायचे सगळ्यात जास्त तरुण भारतामध्ये आहेत आणि देशाला तारायची ताकद म्हणजे तरुण, जो देशाला तारतो तो तरुण. आणि तारून न्यायचं असेल तर वारी फार महत्वाची आहे. एवढ्या वर्षाच्या वारीमध्ये अनुभव खरं तर ज्या ज्या वेळेस प्रत्येक वारकरी भेटतो, कारण ज्यावेळेस आपण व्यासपीठावर कीर्तनाच्या उभा असतो त्यावेळेस हजारोंची गर्दी पुढे असते, पण त्यावेळेस मात्र आपल्या स्वतःला एक असं वाटतं की मी कीर्तनकार आहे, माझ्याकडे हजारो माणसं गर्दी करतायत. पण ज्यावेळेस वारीत येतो त्यावेळेस प्रत्येकजण, ताई तुम्हाला कीर्तनात पाहिलं होतं, तुम्हाला टीव्हीत पाहिलं होतं. मला हा जो अनुभव आहे ना, खरं तर माऊलींनी खूप दिलंय आम्हाला, आमच्या अपेक्षेपेक्षा आणि आमच्या ऐपतीपेक्षा जास्त दिलंय. आणि हे जे दिलंय याचा गर्व न करायची बुद्धी वारीमध्ये येते. ज्यावेळेस मोठ्यातला मोठा कीर्तनकार आणि साधा वारकरी सुद्धा एकाच पंक्तीत बसून एकाच रावटीमध्ये राहतो त्यावेळेस असं वाटतं की कीर्तन खरंच टिकवायचं असेल तर अहंकार करून चालणार नाही. कालच मी ज्यावेळेस वारी म्हणजे पुण्यातनं पालखी निघाली, काल पुण्यातच मुक्काम आणि आज ज्यावेळेस सकाळी आम्ही निघालो, काल आळंदी, परवा दिवशी आळंदीमधनं पुण्याकडे येताना बरीच मोठी मोठी श्रीमंत माणसं गळ्यामध्ये सोनं, हातामध्ये सोनं घातलं आणि ती सगळी माणसं देत होती.
आणि देत असताना वारकऱ्यांच्या पाया पडत होते. आणि त्यावेळेस मला एक अनुभव आला, एक अशीच आजोबा असतील, फार वयस्कर आणि 86-90 वर्षाचं वय असेल, आले आणि पाया पडले, म्हणले तुम्हाला भेटलो यातच विठ्ठल भेटल्यासारखं झालं. त्यावेळेस अचानक असं वाटलं की आपली पात्रता नसताना माऊलींनी इतकं दिलं आणि आज जी श्रीमंत माणसं आहेत त्यांच्याकडे कुणी एवढं पाहत नाहीये, पण आपण एक संकीर्तन करतोय, एक कीर्तन करतोय, माऊलींच्या कृपेनं आपल्याकडे ते आहे, तर लोक त्या गोष्टीचा किती त्यांना आनंद वाटतोय की आपण त्या व्यक्तीला भेटलो, त्या व्यक्तीला बोलता आलं दोन शब्द. खरंच खूप अनुभव आणि आयुष्यामध्ये जे काही मिळालं ना ते या वारीमुळेच मिळालं. मी खरंच फार आत्मीयतेनं सांगेल की ही वारी म्हणजे स्वतःची ओळख करून घेण्यासाठी असते. मी काय आहे, माझ्यासाठी काय मिळणार आहे, याच्यासाठी वारी असते. म्हणून वारी करणं फार गरजेचं आहे आणि ते अनुभवाचं आहे असं मला वाटतं. मी प्रत्येकाला, प्रत्येक हिंदू धर्मीयाला सांगेल की जर छत्रपती शिवरायांचा विचार जोपासायचे असतील तर जगद्गुरु तुकोबांच्या चरणावर मस्तक ठेवावंच लागेल, नाहीतर ते जोपासले जाणार नाही.
नक्कीच वारकऱ्याला धारकरी बनवून पाठवणारे संत तुकोबाराय आणि ती वारी आपण परंपरा वारीची नक्कीच पुढे नेतोय. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याला अंकुशाचा मार. खऱ्या अर्थानं लहानपण वारीमध्ये कळतं, कारण आपण फॉर्च्युनरमध्ये जरी प्रवास गाडीचा करत असू तर वारी पायीच चालून करावी लागते आणि ही वारीची परंपरा आहे. आणि या वारीच्या वाटेवरती आपण अशाच अनेक वारकरी कीर्तनकार मंडळींना भेटणार आहोत. असंच भेटूया. आपला मित्र Uday bhise Patil. रामकृष्ण हरी, जय हरी.